सज्जन हो नमस्कार. प्रभू श्रीरामांचं गुणवर्णन, गुणावलोकन या गोष्टी आपण या रामरक्षेच्या निमित्ताने पाहत आलेलो आहोत आणि आता थोड्याच भागामध्ये आपण रामरक्षा ही पूर्ण करणार आहोत. कारण प्रभू रामचंद्रांचा तर रामनवरात्र हे पण सुरू होणार आहे. त्यामुळे निदान या रामनवरात्रापासून तरी आम्ही आम्हाला काहीतरी एक सवय लावून घेऊया की काही नाही बुवा, रामरक्षा एक अनुष्ठान म्हणून आम्ही करायला सुरुवात करू शकतो. मी त्या बाबतीतला एक पूर्ण भागच बनवणार आहे. मागल्या भागात आपण पाहिलंय सक्थिनी हनुमत प्रभू, आणि आजचा जो भाग आहे याच्यात येत आहे ऊरू रघुत्तमः पातु, ऊरू रघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत. ऊरू म्हणजे माझ्या या मांड्या आहेत दोन्हीही, आणि या मांड्यांच्या जवळचा सगळा जो भाग आहे त्याला आपण ऊरू भाग असंच म्हणतो. आणि इथं कुणाला बोलवलं? सगळ्यांना बोलवलंय, सगळ्या ठिकाणी बोलवलंय, ते प्रभू रामचंद्रांनाच बोलवलेलं आहे. प्रभू रामचंद्रांनी ज्यांना ज्यांना जवळ केलंय त्यांच्या नामाभिधानाला घेऊन आपण प्रभू रामचंद्रांना बोलवलेलं आहे. असं काही झालेलं नाही. हनुमंत याला गेले, लंकेला गेले, तिथं मोठा पराक्रम केला, परत आले. पण हनुमंत स्वतः सांगतायत की रामा, आपल्या कृपेमुळे मी हे समुद्र उल्लंघन करू शकलो. पुढे ज्यावेळी द्रोणागिरी पर्वत त्यांनी आणला, परत नेऊन दिला, परत नेऊन ठेवला, त्यावेळी सुद्धा हनुमान प्रभू म्हणतायत इतक्या अल्प वेळात ही गोष्ट करायची होती, पण ती आपल्या कृपेमुळे किंवा आपल्या संकल्पामुळे झाली.
माणसाच्या जवळ हा एक जो विनय म्हणतात ना, तो असणं आवश्यक आहे. आणि तो विनयसुद्धा आपल्याला रामरक्षेच्या पाठामुळे प्राप्त होऊ शकतो. हे स्तोत्र ज्यावेळी आपण म्हणू लागतो त्यावेळी आपल्यात काहीतरी बदल घडवणं हे अपेक्षित असतं. इथे ऊरू रघुत्तम पातू, रघुकुल ज्यांनी मोठं केलंय. एखाद्या घरामध्ये एखादं मूल असं येतं जन्माला की संपूर्ण त्या घराण्याचं नाव, त्याचा नावलौकिक ते इतका मोठा करून टाकतं. म्हणजे एक उदाहरण बघा की अशी अनेक नावं आडनावं आपल्याला माहिती आहेत, पण एक विनायक दामोदर सावरकर ही व्यक्ती आली, क्रांती, खूप मोठी क्रांती केली, त्या त्या कारणे त्यांना तुरुंगातही जावं लागलं, सगळ्या गोष्टी झाल्या, पण आज सावरकर हे आडनाव कुठेही दिसलं तर पहिल्यांदा आठवण होते ते विनायक दामोदर सावरकरांची. टिळक या नुसत्या नावामुळे आपल्या डोळ्यापुढे संपूर्ण लोकमान्य टिळक पहिल्यांदा येतात. टिळक आडनावाची माणसं खूप असतील. भोसले आडनाव बघितलं तर आम्हाला शिवछत्रपती त्यांची आठवण होते. तशीच गोष्ट रघुकुल, वस्तुतः रघु हा कोण आहे तर प्रभू रामचंद्रांचा तो पणजोबा आहे. रघु फार मोठा होता, अतिशय दानी होता, अतिशय पराक्रमी होता, भव्य दिव्य असा तो दिसायलाही होता आणि त्याचं कर्तृत्वही तसंच होतं. प्रभू रामचंद्रांच्या संपूर्ण या कुलामध्ये, रघुकुलामध्ये अनेक मोठे मोठे शूर योद्धे, पराक्रमी आणि तपस्वी आणि धर्माचरणाप्रमाणे चालणारे असे राजे होऊन गेले. त्यामुळे मग इथं माझ्या मांड्यांच्या ठिकाणी मी त्या रघुकुलभूषणाला का बोलावूया? काय कारण आहे? तर याकरता थोडासा आपण विचार करूया, महाभारताचा विचार करूया. महाभारतामध्ये पांडव सगळंच काही हरले आणि सगळं हरल्यानंतर दुर्दैवानी युधिष्ठिरानी द्रौपदीला सुद्धा पणाला लावली आणि तेही हरले. आणि एक वस्त्रा रजस्वला असलेल्या द्रौपदीला दुःशासनाने तिच्या केशांना धरून ओढत ओढत भर सभेत आणलं. ही सगळी आख्यायिका आपल्याला माहिती आहे, मी ती पुन्हा पुन्हा सांगत नाही. पण माणसाच्या शरीरामध्ये जो मद असतो, कामविकार असतो आणि मद असतो, तो जास्ती करून सर्वच प्राणीमात्रांच्या ठिकाणी, त्यांच्या मांडीच्या ठिकाणी हा सगळा जो आहे मद, कामरूपाचा मद हा तिथं वावरत असतो. त्या द्रौपदीला त्यावेळी दुर्योधनाने आपल्या मांडीवर थाप मारून सांगितलं की माझ्या मांडीवर येऊन बस, तो आता दासी आहेस, आम्ही सांगू ते ऐकलं पाहिजे, असं तो दुर्योधन त्यावेळी म्हटलेला होता. थोडक्यात आज सुद्धा मदोन्मत्त जेव्हा माणसं होतात त्यावेळी त्यांना कोणत्याच गोष्टीचं भान राहत नाही आणि ते भान मांडीच्या ठिकाणी असावं. ऊरू रघुत्तम पातुम. प्रभू रामचंद्र हे मर्यादा पुरुषोत्तम आहेत. जिथे राम आहे तिथे काम राहत नाही आणि जिथे काम आहे तिथे राम नसतो. म्हणून माझ्या शरीरात या माझ्या उरू भागामध्ये हे भगवान प्रभू रामचंद्रा तुम्ही येऊन थांबा, म्हणजे मला असला कुठला तरी मदोन्मत्तपणा किंवा उच्छृंखलपणा हा कधीच येणार नाही. उरू रघुत्तम पातु रक्ष कुलविनाशकृत. सज्जन हो, सध्या आपण ज्या एका विशिष्ट चक्रामधून चाललेले आहोत, ही प्रवचनं, कीर्तनं या सगळ्या ज्या गोष्टी ऐकतात तरी कोण ऐकतात? तरुण लोक किती ऐकतात? ऐकणारे म्हातारेच जास्त असतात. आणि आमच्या शरीराचा हा जो भाग आहे, आमच्या मांड्या आहेत, आमचे गुडघे आहेत, आमचं संपूर्ण जे शरीर आहे याला जर बल प्राप्त करून द्यायचं असेल, एक प्रकारचं रक्षण कवच जर द्यायचं असेल तर रामरक्षेच्या रूपाने आपण ते देऊ शकतो. म्हणून मी या भागात एवढंच सांगतो की ऊरू रघुत्तमः पातु रक्ष कुलविनाशकृत. पुढच्या भागात गुडघ्यांच्या ठिकाणी प्रभू रामचंद्र कोणत्या रूपात येत आहेत आपण पाहूया. धन्यवाद.